माझा आवाज अमरीश पुरींसारखा नाही, मग मी Dubbing नाही का करू शकणार?
हां.
तर असं काही नसतं. आपला आवाज ही दैवी देणगी आहे, तो तू कसा वापरतोस हे जास्त महत्त्वाचं आहे. तर सईबाईंकडून मला ही कॉम्प्लिमेंट आली, प्रसाद तू काय केलंयस काय ते, आमिर खानच मराठीत बोलतोय असं वाटतं, किती छोटे छोटे तपशील.
मला वाटतं ही अशी इंडस्ट्री असेल याच्यासाठी नियम कधी बनलेच नसतील म्हणजे.
कधीच नाही. फारच कमी आहे की जिथे मी लिखित स्वरूपात करार केले. क्या तुम मेरे साथ आ सकती हो, तर काय येशील तू बरोबर माझ्या, का तर तुला तुमला तू मॅच व्हायला पाहिजे म्हणून तुला ते कळलं पाहिजे आणि तू ठाम पाहिजेस की बाबा असं मराठी बोललं जात नाही.
हं.
पण ही भाषेची जाण ना अमोल थोडी कमी होते असं मला तरी वाटतं. AIमुळे माझा आवाजसुद्धा मी अनेक ठिकाणी ऐकतोय हल्ली. रेल्वे प्लॅटफॉर्मवर तू गेलास तर माझ्या आवाजातली अनाऊन्समेंट हल्ली ऐकू येते जी मी केलीच नाही आहे. OTT प्लॅटफॉर्म्समध्ये परत चांगलं इकॉनॉमिक्स आहे, पण बाकीच्या ठिकाणी मी पाहतो सिरियल्सचं Dubbing आहे, त्यात फारशी सुधारणा मला स्पष्ट सांगायचं तर दिसत नाही. काही जणांना असंही वाटतं, अरे काय फक्त मायक्रोफोन समोर जाऊन बोलायचं आहे ना, मग मी करेन. पण जेव्हा एक ओळ बोलायची वेळ येते तेव्हा ते आपला आपण किती पाण्यात आहोत हे आपोआप समजायला लागतं.